जैनापूर सरपंच संगीता कांबळे यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर. जैनापूर तालुका शिरोळ येथील महिला सरपंच संगीता रमेश कांबळे यांच्या अजब कारभाराचा गजब प्रकार अखेर संपला आहे. सरपंच संगीता कांबळे यांनी पदाचा गैरवापर करून नागरिकांना नाहक त्रास दिला होता. अनेक मूलभूत सुविधांपासून लोकांना वंचित ठेवलं होतं. नागरिकांना पिण्याचे पाणी दिले नव्हते. कर भरणाऱ्या नागरिकांचे नळ कनेक्शन बळजबरीने कट करणे, किरकोळ कारणावरून ग्रामपंचायतमध्ये गदारोळ उत्पन्न करणे, ग्रामपंचायत विद्यमान सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर मनमानी कारभार करणे, या रोजच्या त्रासाला जैनापूरचे नागरिक तसेच सदस्य, उपसरपंच अक्षरशः वैतागले होते. या सर्व रोजच्या घडत असलेल्या अन्यायाविरोधात बंड पुकारून जैनापूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच संदीप सरनाईक, सदस्य विद्याधर पाटील, झाकीर मुजावर, सदस्या संगीता पाटील, शुभांगी बिरंजे यांनी तहसीलदार शिरोळ यांना अविश्वास ठराव मंजूर व्हावा यासाठी लेखी निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी 13 मे रोजी विशेष सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये सरपंच यांच्या कारभाराची पाहणी केली. तसेच दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करून तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी संगीता कांबळे यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर केला आहे. या बातमीचे वृत्त समजताच नागरिकांनी आनंदोत्सव साजरा करून फटाक्यांची आतिषबाजी व गुलाल उधळून जल्लोष केला. यावेळी उपस्थित ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, रोहित कांबळे, ॲडव्होकेट राहुल देसाई, मलिक मुजावर, नितीन कांबळे, अनिल सावंत, फिरोज मुजावर, राजू बिरंजे, सुरेश हजारे, लालासो रणनवरे, महावीर पाटील, मेहबूब मुजावर, शरद पाटील तसेच जैनापूर गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज 13 मे रोजी ग्रामपंचायत जैनापूर यांनी सरपंच, आम्ही 5 सदस्य यांनी सरपंचाच्यावर अविश्वास आणला होता. त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजचे जो कार्यक्रम आहे तो पार पडला. आम्ही 5 जे सदस्य आहेत, मी विद्याधर पाटील, आमचे उपसरपंच संदीप सरनाईक साहेब, झाकीर मुजावर सदस्य आणि संगीता वहिनी व शुभांगी वहिनी यांनी आम्ही 5 जणांनी त्या अविश्वासाला पाठिंबा दिलेला आहे आणि 5 विरुद्ध 1ने अविश्वास मंजूर झालेला आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रम आम्ही संपूर्ण 5 जणांच्या विजयाचा नसून ह्या जो विजय म्हणण्यापेक्षा ही परिस्थिती आतापर्यंत यायला नको पाहिजे होती, ही परिस्थिती आलेली आहे. ही ग्रामपंचायतीवर हे एक प्रकारचा ठपका ठेवल्यागतच आहे. खरं कुठंतरी कोणत्याही गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी हे जे आम्ही आजचं जे काम केलेलं आहे ते पूर्णत्वास गेलेलं आहे असं मी जाहीर करतो. व आजच्या कार्यक्रमात सर्व जे मंडळी उपस्थित राहिले त्यांचं आमच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं आभार मानतो व कार्यक्रम संपूर्ण झाला असं जाहीर करतो.
या ठिकाणी शिरोळ तालुक्याचे तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष सभा पार पडली व त्यामध्ये जैनापूर ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्यावर अविश्वास ठराव जो आहे तो मंजूर झालेला आहे. या अविश्वास ठरावाबद्दल एकच गोष्ट सांगायची आहे. गेल्या काही दिवसापासून सरपंचांचा जो कारभार होता त्या कारभाराबद्दल जैनापूरच्या प्रत्येक ग्रामस्थांच्या मनात तर जरा सशंकता निर्माण झालीच होती. शिवाय ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या सदस्यांच्या मध्ये देखील त्यांच्याबद्दलची अविश्वास निर्माण झाला होता आणि त्याला कुठेतरी उमका फुटला. कुठल्याही सदस्याला अविश्वास आणूया अशा बाबतीत सांगण्याची गरज पडली नाही. प्रत्येकानं हा स्वतःच्या ह्याच्यातून झालेला हा उठाव आहे आणि मी खास करून ह्या सर्व सदस्यांचं आभार मानतो की गावच्या विकासासाठी यांनी स्वतःहून जी जैनापूरच्या राजकीय इतिहासातली जी ही क्रांती केलेली आहे त्याबद्दल ह्या 5 जणांचं खरोखर मी मनापासून आभार मानतो. कारण का ह्या अविश्वास ठरावामध्ये अविश्वास ठराव आणत असताना कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी पडले गेलेले नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या भीतीला बळी पडलेले नाही आहे आणि यांना इकडे पळव तिकडे पळव असला कसलाही प्रसंग या ठिकाणी कुणाचेही म्हणजे कोणच करू शकले नाहीत, कारण का हा 5 सदस्यांच्या मधून झालेलाच उठाव होता आणि त्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळात या 5 सदस्यांना गावच्या विकासासाठी हे करा ते करा असं अजिबात सांगायला लागणार नाही. कारण का त्यांनी आजचा जो निर्णय घेतलेला आहे तोच एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. चांगल्याला चांगलं म्हणायचं कसं असतंय आणि योग्याच्या मागं कसं राहायचं असतंय याचं एक आदर्श उदाहरण आज जैनापूर ग्रामपंचायतमध्ये आपल्याला बघायला मिळालं. त्याबद्दल मी संपूर्ण 5च्या 5 सदस्यांचं, कुठल्याही प्रकारची गटबाजी ह्यात आता दिसत नाही, ही सगळी एकाच विचाराची मंडळी एकत्र आलेली आहेत आणि इथून पुढच्या काळात ही लोक कुणाचाही म्हणजे यांना सांगायला लागणार नाही की गावच्यासाठी काय करायला लागणार आहे. एक मनानं काम करून येणाऱ्या 6 महिन्यात जे 4.5 वर्षात घडलं नाही ते येणाऱ्या 6 महिन्यात आपल्याला जैनापूर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कामं झालेली दिसतील. सर्व सदस्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो जैनापूरच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि आजचा कार्यक्रम जो झाला तो अतिशय चांगल्या प्रकारे झाला याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.
आम्ही शेतकरी परिसर जैनापूर परिसर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये 9 पैकी 5 सदस्य निवडून आणून आम्ही बहुमतानं ग्रामपंचायतीमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर गेली सुरुवातीची एक वर्ष आमचा कारभार खरोखरच चांगल्या पद्धतीनं चालला. सरपंच किंवा इतर सदस्यांचं सहकार्य चांगलं मिळालं आम्हाला. त्याच्यानंतर मात्र काही त्याच्यामध्ये डिस्टर्ब व्हायला लागला आणि कामकाज थांबायला लागलं, विकास कामांना खीळ बसू लागली. त्याच्यानंतर मागच्या 1-2 महिन्यामध्ये ह्या कामाला कंटाळून आपल्या विरुद्ध सदस्यांच्या तसेच आमच्या सदस्यांच्यामधून एक प्रस्ताव आला की आपण ज्या ठिकाणी आपल्या विकास कामाला खीळ बसत आहे, ज्या कारणाने खीळ बसत आहे ते कारणच आपण बाजूला करून आपल्या गावचा विकास जो थांबलेला आहे तो आपण पुनश्च चालू करावा. ह्या उद्देशानं दोन्ही दोन्ही आघाडीतील सदस्यांनी मिळून आपण एक अविश्वास प्रस्ताव सरपंचावर आणूया असा एक प्रस्ताव समोर आला आणि त्या प्रस्तावाला दोन्ही आघाडीमधील पॅनेलमधील सदस्यांनी आणि विरुद्ध पार्टीमध्ये उपसरपंच पद होतं त्यांनी पण यास दुजोरा दिला आणि तो प्रस्ताव समोर आला. इतर आमच्या सोबत असणारे सर्व आमचे सहकारी मित्र यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली, आमच्या नेते मंडळींशी चर्चा केली आणि या प्रस्ताव आम्ही आज तडीस नेला. आमचा आज जरी अविश्वास प्रस्ताव पास झाला असला आणि आमचं सत्ता आपली जरी ग्रामपंचायतमध्ये आली असली तरी आम्ही कुठलाही गट तट किंवा नेते किंवा पक्ष असं कुठलंही हे न बघता आम्ही एक दिलानं पाचही सदस्य उपसरपंच असं मिळून आहे तसा जसा विकास खुंटला होता तो परत कसं मार्गाला लावता येईल यावर चर्चा करून गावचा विकास कसा साधता येईल यावर आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ आणि कुठल्याही प्रकारच्या गावातील नागरिकांना त्रास होणार नाही. तसेच जे मूलभूत प्रश्न गावातील आहेत की जे आता जल जीवन योजनेमधून आपल्या गावाला 2.25 कोटी रुपये मंजूर झाले अशी जलजीवन योजना, तसेच गावच्या दलित समाजाच्या शेजारीचे सांडपाणी आपल्या गावातील संपूर्ण सांडपाणी जाऊन साठत आहे, तो एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपल्या गावचा सिटी सर्वे झालेला नाही, तो त्या गावातील लोकांना कसं प्रॉपर्टी कार्ड वाटप करता येईल.
लय पुढे बोला तुम्ही फक्त काय.
तसेच.
Hirkani News कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.